वो एक ही पल में सारे वादे भूल जाते हैं, वो एक ही पल में सारे वादे भूल जाते हैं, फिर लूटते हैं देश को दंगे करवाते हैं, फिर लूटते हैं देश को दंगे करवाते हैं, फिर लूटते हैं देश को दंगे करवाते हैं। हम एक एक वादा उनको याद कराएंगे, हम एक एक वादा उनको याद कराएंगे, चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे, चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे। जिंदाबाद जिंदाबाद संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद संविधान जिंदाबाद।
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात महाटॉक्स. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी 6 डिसेंबर रोजी लाखो अनुयायी आहे ते चैत्यभूमीवर येत असतात. याच पार्श्वभूमीवर लोकांपर्यंत संदेश पोहोचावा यासाठी लोकशाही युवा संघटनेकडून एक पोवाडा गायला जातो आणि लोकांपर्यंत संदेश पोहोचवला जातो. याच पार्श्वभूमीवर आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत पोवाडे गाणारे सिद्धेश दादा. दादा, नेमकं काय सांगशील लोकांमध्ये, तुम्ही नेमकं काय संदेश पोहोचवला जातो लोकांपर्यंत, नेमकं काय सांगाल?
NEPवरती आम्ही या ठिकाणी काम करतो. तर ज्याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी जी 2019-20मध्ये जी आली आहे, सरकारने कशा पद्धतीने संविधानामध्ये शिक्षणाला हा मूलभूत अधिकार सांगितलेला आहे, पण सरकार त्या क्षेत्रातून काढता पाय घेत आहे. म्हणजे त्यांनी लोकांवरती सोडले की तुम्हाला शिक्षण घ्यायचं तर घ्या किंवा नका घेऊ. त्याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ते जे पूर्वी मूल्यांवर आधारित जे शिक्षण व्यवस्था होती, जी शिक्षण प्रणाली होती, त्या मूल्यांना फाटा देऊन, त्यांना बगल देऊन फक्त एखादं यंत्र वापरणारा, एखादी मशीन वापरणारा कामगार कसा निर्माण होईल, म्हणजे त्याला फार गोंडस गोजीरवाणं नाव दिलं आहे की स्किल बेस्ड ट्रेनिंग देतोय, स्किल इम्प्रूव्हमेंट, स्किल डेव्हलपमेंट वगैरे म्हणतात त्याला. आणि या सर्व गोंडस नावाखाली त्याला फक्त यंत्र चालवणारा कामगार कसा बनवता येईल या पद्धतीचा सरकारचा आणि सरकारच्या पाठीमागं जे भांडवलदार्जीन इथले जे उद्योगपती आहेत त्यांचा पूर्णपणे हात आहे. आणि ह्याच त्यांच्या पॉलिसीच्या विरोधामध्ये लोकशाही युवा संघटना सातत्याने काम करत आहे. लोकांमध्ये जाऊन आम्ही आमची माहिती देत आहोत. आमची पुस्तिका आहे, ती पुस्तिका आम्ही विकत आहोत.
नक्कीच, पण त्याचबरोबर म्हणजे मूलभूत जे अभ्यासाचे काही जे मूलभूत कारण आहेत किंवा अधिकार आहेत ते तुम्ही लोकांपर्यंत कसे पोहोचवता आणि नेमकं कशा प्रकारे तुम्ही सांगत आहात?
आता लोकांपर्यंत म्हणजे आता आपल्याला कुठे भेटणार आहेत काही, जसं आज 6 डिसेंबर आहे, बाबासाहेबांचा Mahaparinirvan दिन, ह्या दिवसापेक्षा जास्त चांगला दिवस की एक माणूस ज्याला म्हणजे ज्या समाजातून बाबासाहेब येतात त्या समाजाला कुठल्याच पद्धतीचे हक्क अधिकार नसताना फक्त शिक्षणाच्या जोरावरती आज इतक्या महान, म्हणजे आपण ज्यांना महामानव म्हणू शकतो ह्या लेवलला ते पोहोचले. आणि अशीच माणसं पुन्हा निर्माण होऊ नये हीच जणू काही सरकारची आणि इथल्या भांडवलदारांची समूहाची स्ट्रॅटेजी आहे की पुन्हा अशी माणसं इथे जन्मली नाही पाहिजेत. आणि म्हणून मग असे जे काही इव्हेंट्स असतील या पद्धतीचे, जसे की Mahaparinirvan दिन आहे, भीमा कोरेगाव आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही शहीद भगतसिंगाचा शहीद दिन आम्ही सप्ताह करतो, तर त्या ठिकाणी पण आम्ही ह्याच मुद्द्यांवरती जाऊन जनतेशी संपर्क करतो, लोकांमध्ये ही माहिती पसरवतो.
नक्कीच अजून शिक्षणामध्ये अजून कुठले फायदे म्हणजे फरक असले पाहिजे किंवा काही असले पाहिजे असं तुम्हाला वाटतं, जे तुम्ही आम्ही प्रेक्षकांना सांगू शकता?
आता आत्ताच मागचा GR होता, 18,000 शाळा बंद करतात सरकारी शाळा. तर मुळात तिथं का बंद करतात तर शाळांमध्ये पटसंख्या कमी आहे. तर आमचं म्हणणं आहे की सरकारने शाळा बंद करण्यापेक्षा हे बघितलं पाहिजे की पटसंख्या का कमी आहे. त्याच सरकारी शाळेच्या बाजूला ज्यावेळेस एखादी मोठी कॉन्व्हेंट स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये तो माणूस 60-70 हजार रुपये काय म्हणतात फीस देऊन तो त्याच्या मुलाला शिकवायला तयार आहे, पण तो मोफत शिक्षण तो त्याला सरकारी शाळेमध्ये देऊ शकत नाही, देऊ इच्छित नाही. का नाही देऊ इच्छित आहे? सरकारी शाळांची ही हालत कोणी केली? नक्कीच सरकारने केली आहे. हाच सगळ्यात मोठा याच्यातला पॉईंट आहे की सरकारची जबाबदारी आहे ती सरकारने पार पाडावी. जर नसेल करत तर आम्ही एक घोषणा देतो की तख्त बदलतो ताज बदलतो, बेईमानों का राज बदलतो. जर हे सरकार नाही तर दुसरं कोणत्या सरकारच्या ज्याने, पण शिक्षणाचा हा जो मौलिक अधिकार आहे हा सर्वांना मिळाला पाहिजे आणि हा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत लोकशाही युवा संघटना आणि आम्ही सर्व लढा देत राहणार आहोत, लोकांमध्ये जाणार आहोत.
नक्कीच जर आपण पाहिलं तर आपल्यापर्यंत पोवाड्यामधनं शालेय शिक्षण पद्धती किंवा शिक्षण पद्धती सुधारल्या पाहिजे असं या पोवाड्यातून लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवला जातो. अशाच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.